गुरुवार दिनांक पंचवीस मार्च रोजी सिन्नर शहराचे ग्रामदैवत श्री क्षेत्रपाल भैरवनाथ महाराज मंदिरात राष्ट्रीय भागवत धर्म परिषदेची तालुका कार्यकारिणी व संघटक विभागाचा सत्कार सोहळा संपन्न झाला. सिन्नरभूषण हरिभक्तपरायण त्र्यंबकबाबा भगत यांच्या आशीर्वादाने राष्ट्रीय भागवत धर्म परिषदेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण एकनाथ महाराज सदगीर तसेच संस्थापक हरिभक्तपरायण चिंतामणी महाराज परभणीकर, जिल्हाध्यक्ष हरिभक्तपरायण सोपान महाराज गोळेसर यांच्या उपस्थितीत हा सत्कार सोहळा संपन्न झाला. सिन्नरचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज मंदिरात गुरुवार दिनांक पंचवीस मार्च रोजी सदरील सत्कार सोहळा पार पडला. सिन्नरभूषण हरिभक्त परायण त्र्यंबकबाबा भगत, मार्गदर्शक हरिभक्त पारायण विलास भगत, हरिभक्त परायण चिंतामण भगत, हरिभक्त परायण श्रीरंग महाराज कवडकर यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय भागवत धर्म परिषदेच्या सिन्नर तालुकाध्यक्ष हरिभक्त परायण नारायण महाराज वाघ, सिन्नर शहराध्यक्ष ज्ञानेश्वर महाराज हांडे आदींचा सत्कार करत तालुका कार्यकारिणी व संघटकां यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी सिन्नर नगरीमधील भजनी मंडळ व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सिन्नर तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यात तालुकाध्यक्ष हरिभक्तपरायण नारायण महाराज वाघ, सिन्नर शहराध्यक्ष ज्ञानेश्वर महाराज हांडे, सिन्नर तालुका उपाध्यक्ष सुनील महाराज तुपे, तालुका सरचिटणीस प्रथमेश महाराज करपे, तालुका कार्याध्यक्ष किरण महाराज पगारे, शहर उपाध्यक्ष किरण महाराज यादव, सिन्नर तालुका प्रसिद्धी प्रमुख अतुल महाराज भास्कर, तालुका संपर्क प्रमुख हरिभाऊ गवळी, तालुका युवा अध्यक्ष राहुल महाराज डुमरे, सिन्नर तालुका उपाध्यक्ष हनुमंत महाराज बैरागी आदींची निवड करून त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास विविध ठिकाणावरील हरिभक्तपरायण भाविक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
राष्ट्रीय भागवत धर्म परीक्षेचे महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष चिंतामण महाराज परभणीकर तसेच महाराष्ट्राचे अध्यक्ष नवनिर्वाचित झालेले एकनाथ महाराज सदगीर, जिल्हा अध्यक्ष सोपान महाराज आणि तालुका अध्यक्ष नारायण महाराज वाघ आणि सर्व तालुक्यातील कार्यकारिणी, आज आज आपण या ठिकाणी संघटन केलेलं आहे, कार्यकारिणी केलेली आहे. कशासाठी केली असेल तर धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवया नाम. जिथे जिथे धर्मावरती ग्लानी येत असेल, कोणी वारकरी असेल, सद्विचारी असेल, त्याच्यावर जर अन्याय होत असेल तर सर्व कमिटी असेल, सर्व कार्यकारिणी त्या ठिकाणी उभे राहणार आहेत. म्हणून आज या ठिकाणी त्र्यंबक बाबा भगत यांच्या आशीर्वादानं आणि विलासभाऊ भगत तसेच चिंतामण भाऊ भगत यांच्या मार्गदर्शनाने भैरव भैरवनाथ भजनी मंडळाने हा सत्कार केला. त्यांचा मी राष्ट्रीय भागवत धर्म परिषदच्या वतीनं आभार मानतो, अभिनंदन करतो. जय भैरवनाथ महाराज.
चिंतामण भगत, उपाध्यक्ष सिन्नर भैरवनाथ मंदिर, या सर्व भजनी मंडळातर्फे भगवंताकडे अशी प्रार्थना मागतो की देवा, हे देशावरचं आलेलं संकट त्वरित दूर कर, एवढीच मागणी देवाकडे मागून मी माझे दोन शब्द संपवतो.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी आज राष्ट्रीय भागवत धर्म परिषदेची जी पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जी स्थापना आहे त्याची जी कार्यकारिणी आहे ही तालुका तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये शहराध्यक्षपदाची जी माझ्यावर जी जबाबदारी आहे ती मी सर्व वारकरी मंडळाला एकत्र घेऊन आणि यापुढेही चांगलं कार्य करीन, यात कुठलीही शंका नाही. रामकृष्ण हरी.
सिन्नर बाग जो ही काही जी संघटना स्थापन केलेली राष्ट्रीय भागवत धर्म, या संघटनेच्या माध्यमातून सिन्नर तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी जे असतील ते आमचे तालुका अध्यक्ष असे बोलले की आमच्यावर वारकरी संप्रदायातील कोणताही वारकरी असेल, माळकरी असेल, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होत असेल तर आम्ही त्यासाठी सदैव उभे राहू आणि आमची का कार्याची गती सदैव ते तेवत ठेवू, हीच मी शुभेच्छा म्हणून या सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने देतो.
आज या ठिक ठिकाणी राष्ट्रीय भागवत धर्म परिषद या परिषदेची तालुका कार्यकारिणीची जी बैठक झाली, तर त्या बैठकीमध्ये आपल्या सिन्नर तालुक्याचे अध्यक्ष हरिभक्तपरायण नारायण महाराज वाघ हे तालुका अध्यक्ष असून यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी संपर्क प्रमुखपदी माझी निवड करण्यात आली. तसेच या कार्यकारिणीच्या मध्ये आपल्याला एकच काम करायचे की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेचे आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. यातून एकच असे सांगतो की या सिन्नर तालुक्यामध्ये नव्हे तर अखिल महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी कीर्तन प्रवचन होत नसेल, वारकरी संप्रदायाचा आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, अशा ठिकाणी जाऊन आपण तो पोहोचू आणि वारकरी संप्रदायाचं नाव तिथं लौकिक करू. म्हणून या वतीने मी आज अध्यक्षांचे आभार मानतो.
राष्ट्रीय भागवत धर्म परिषद यांच्या कार्यकारिणीमध्ये मला उपाध्यक्षपदी निवड केल्याबद्दल सर्वांचे कार्यकारिणींचे मी मनापासून आभार मानतो. वारकरी संप्रदायाचे जे मूलतत्व आणि नियम हे सर्व सर्वांना लागू असतील आणि आम्ही सर्व ते मानून ते पूर्ण वाटचाल करू. सर्व वारकरी धर्माचं आम्ही बीजारोपण आणि सर्व संवर्धन या कार्यकारिणीमध्ये करू आणि उपाध्यक्ष या नात्याने मी भागवत धर्म परिषदेचे सर्व जे आहे संघटक कार्यकार कार्य पदावरती त्यांना विनंती करतो, आपल्या संघटनेला काही गालबोट लागणार नाही आणि सर्व वारकरी धर्माचं प्रचार प्रसार क कर करता येईल असं मी सर्वांच्या वतीनं आणि सर्वांना निवेदन करतो.
राष्ट्रीय भागवत धर्म परिषदेच्या सरचिटणीसपदी माझी निवड तालुकाध्यक्ष श्री नारायण महाराज वाघ यांनी केली, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. त्यानंतर आपण वारकरी संप्रदायाचे जे राष्ट्रीय भागवत धर्म परिषद ही संघटना आहे, या संघटनेची सिन्नर तालुका कार्यकारिणी तयार केलेली आहे. ती तयार करण्याचं कारण असं की सिन्नर तालुक्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी वारकरी संप्रदाय आहे अशा सर्व ठिकाणी वारकरी संप्रदायाचं कार्य पोहोचावं यासाठी ही कार्यकारिणी आहे. म्हणून सिन्नर तालुक्याच्या कार्यकारिणीचं कार्य असं आहे की सिन्नर तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये, सिन्नर शहरातील प्रत्येक गल्लीमध्ये ज्या ज्या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे नेता येईल त्या त्या ठिकाणी तो न्यावा, अर्थात भजन कीर्तन सप्ताह याप्रमाणे हे सुरू करावे अशी मी विनंती करतो.
सिन्नरमध्ये राष्ट्रीय भागवत धर्म परिषद याची स्थापना सिन्नर तालुका तालुका अध्यक्ष हरिभक्तपरायण नारायण महाराज वाघ व शहराध्यक्ष हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज हांडे, त्यानंतर सर्व कार्यकारिणीचे पदाधिकारी यांचे इथे सर्व जमले, त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो.
राष्ट्रीय भागवत धर्म परिषदेचे सिन्नर तालुका अध्यक्ष नारायण महाराज वाघ यांनी माझी तालुका संघटकपदी निवड केल्याबद्दल माझ्या परिवाराच्या वतीनं आणि वारकरी संप्रदायाच्या वतीनं महाराजांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि मला या कार्यकारिणीमध्ये काम करण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व कार्यकारिणीचे मी आभार मानतो.
नारायणराव वाघ आमच्या मंडळाचे अध्यक्ष झाले, त्यांना धन्यवाद देतो मी. आणि असं त्यांनी कार्य चालू ठेवावं. अशोक भाऊ, आणखी कोण आहे,
माऊली
माऊली हांडे मामा.
ज्ञानू हांडे, आणखी
तालुक्यातील सर्व.
तालुक्याचे सर्व आधी
पदाधिकारी.
कार्यकारिणी.
कार्यकारिणी सगळे आलेले आहेत. सर्वांना धन्यवाद देतो आणि माझा कार्यक्रम संपवतो.